ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी मतदारसंघात ऊर्जा विभागामधनं मोठ्या प्रमाणात कामं केली आहेत. प्रत्येक गावामधील कानाकोपऱ्यामध्ये डीपी बसवल्या, विजेचा प्रश्न सोडवला, परंतु मतदारांनी माझीच फ्यूज कधी काढून घेतली हेच मला समजलं नाही, असं माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना म्हटलंय. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामधील राहुरी तालुक्यातील 32 गावांसाठी देवळाली प्रवरा इथे आमदार हेमंत ओगले यांच्या आमदार निधीमधनं 40 लाख रुपयांचे विकास कामांचं लोकार्पण आणि आमदार ओगले यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री तनपुरे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसंतराव मुसमाडे हे होते. यावेळी आमदार हेमंत ओगले, करण ससाने, सचिन गुजर, शिवाजीराव मुसमाडे, बाळासाहेब आढाव, शिवसेना तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, सुरेश निमसे, दत्तात्रय कडू, राजेंद्र कदम, ज्ञानेश्वर मुरकुटे, डॉक्टर विश्वास पाटील, कुणाल पाटील, शुभम पाटील, ज्ञानेश्वर वाणी, गोवर्धन शेटे, अशोक खुरुद, बाळासाहेब खांदे, भागवत मुसमाडे, तसेच कुंडलिक खपके, सतीश वाळुंज, भगवान गडाख, ॲडव्होकेट प्रकाश संसारे, मयूर अडागळे, शरद वाळके, अनिल औटी, संजय भोसले, सुरेश शिरसाट आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी कृष्णा मुसमाडे, शिवाजीराव मुसमाडे, सचिन गुजर, करण ससाने आदींची भाषणं झाली आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैभव गिरमे यांनी केलं आहे, तर आभार प्रदर्शन बाळासाहेब खांदे यांनी केलंय.
आपल्या सर्वसामान्य लोकांना येणाऱ्या काय अडीअडचणी असतील त्या जागेवर सोडवण्याचा प्रयत्न करतील याची मला खात्री आहे. खरं आता विकास कामांची उद्घाटन केली म्हणलं रे, विकास कामं पैसे कुठून आले? आमच्याकडे तर अजून काय 8 महिने आले काहीच नारळ कुठलं काय फोडलं गेलेलं नाही. पण जी काय उद्घाटन झाली, पण मात्र भविष्यात मी आपल्याला सांगू इच्छितो की ठीक आहे, आमदार साहेब तरुण आहेत, त्यांचंही काम करण्याचा चांगला ओढा आहे, चांगलं काम आहे, ते आक्रमक आहेत, निधी आणू शकतील, पण मात्र शेवटी किती झालं तरी पैशाचं सोंग हे आणता येत नाही. आणि आजची राज्य सरकारची परिस्थिती बघता कुठल्याच विकास कामाला या 8 महिन्यामध्ये सरकारनं निधी दिलेला नाही. शेवटी आमदारांचं काम आहे पैसे आणणं, पण तिजोरी सांभाळणं काम हे मात्र सरकारचं आहे. आणि सरकारच्या तिजोरीतल्या पैशाचा वापर कसा करायचा हे शेवटी धोरण सरकार आखत असतं. आणि हे 8 महिने झाले अजून कुठल्याही प्रकारचे पैसे, मी म्हटलं स्थानिक विकास निधी जो असतो आमदारांचा, मी आमदार झालो त्यावेळेस वर्षाला 2 कोटी होते, पण महाविकास आघाडी सरकारमध्ये अजितदादा अर्थमंत्री झाले आणि त्यांनी 2 कोटीचे 3 कोटी, 3चे 4 आणि 4चे 5 करून टाकले.
आम्हाला सरकार गेल्यानंतर तेवढ्यावरतीच भागवावं लागलं, कारण आमदार निधी हक्काचा असतो, तो विरोधी आमदार असेल किंवा सत्ताधारी असेल त्याला तो मिळतोच. पण मात्र आता इथं आल्यावर कळालं की तेही पैसे म्हणजे हे मागचे थोडे उरले तुमचे नोव्हेंबर नंतरचे उरले मार्च पर्यंतचे, त्याचीही काम आहे. पण या वर्षीच्या आमदार निधीचे देखील जर पैसे आले नसतील तर हे मोठं दुर्दैव आहे. म्हणजे आमदार निधीचाच जर पैसा नसेल तर बाकीचे आमदार साहेब तुम्ही सांगितलं बजेटची कामं असतील, त्याला सार्वजनिक बांधकाम विभागाला जे मोठे मोठे रस्ते आपले प्रमुख जिल्हा मार्ग वगैरे असतात त्याला 20-20 कोटी 25 कोटी सरकार म्हणत असेल, पण आम्ही 5 वर्ष बघितलं, 2.5 वर्ष सरकार फक्त असे कोटीचे हजारो कोटीची घोषणा करतं. कानाला तिथं बसल्यावरती आपल्याला खूप बरं वाटतं विधानसभेमध्ये, पण प्रत्यक्षामध्ये मात्र काय पैसे देत नाहीत. मात्र निवडणुकीच्या एक महिना
काय झालंय, सरकारकडे आता पैशाचं बिलकुल पैसेच राहिलेले नाही आहे. जवळपास 89,000 कोटींचं देणं सरकारवरती आत्ता या क्षणाला आहे. त्याच्यामध्ये 47,000 कोटी हे PWDचे, 12,000 कोटी हे जलजीवनचे, असे प्रत्येक खात्याचे पैसे सरकारने थांबवून ठेवले. विकास निधींसाठी सरकारकडे पैसा नाही आहे, कुठल्या योजना नवीन घेण्यासाठी पैसे नाही. आज अवस्था अशी आहे की आमचा जो आमदार निधी हक्काचा निधी आहे त्याच्यामध्ये पण सरकारकडे देण्यासाठी पैसे नाही. खूप मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, परंतु आज जो काही निधी वरतून DPDC मधून दिला जातो, आमदार निधी असेल किंवा इतर निधी असेल, त्याची घोषणा झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत पैसे नसल्यामुळं बऱ्याचशा अडचणी तयार होत आहेत. आणि आपण पाहिलं असेल की कुठलीही योजना घ्यायची म्हटली तर आम्हाला म्हणजे सक्त म्हणजे आम्ही जर कुठला एखादा कागद घेऊन गेलो कोणाकडे तर सक्त सांगितलं गेलं की वा आमच्याकडे सध्याला आता पैसे नाहीत, नवीन योजना वरतून निर्देश आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा पैसा या ठिकाणी येईल अशी सध्याला एक वर्षभर तरी खात्री नाही. सरकारने त्यामधून काही मार्ग काढला आणि जर काही संधी मिळाली तरच शक्य आहे. लाडकी बहिणी योजनेचे 1,500 वरून 2,500 करू अशी त्यांनी घोषणा केली होती, परंतु ते 2,500 सोडाच आत्ता 26.5 लाख लाडक्या बहिणींना त्यामधून वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरकार येन केन प्रकारे पैसे कुठून गोळा करतात आहेत याचा ते प्रयत्न करतायत. आपण पाहिलं असेल की नुकतंच हे अबकारी खातं आहे त्याने 60% पहिल्यांदा इतिहासात असं झालं की दारूवरती 60% कर लावला गेलेला आहे. म्हणजे कधीही तो कर 30%पेक्षा जास्त असू नये असं एक धोरण होतं, पण तो 60% लावला गेला आहे. मग याच्यामधून असं होणार आहे की हे जो चोरीचा दारूचा धंदा आहे तो जास्त जोरावरती येणार आहे. म्हणून सरकारकडे आता कुठल्याही पद्धतीने पैसे गोळा करायचे आहेत आणि द्यायचे आहेत, कारण केंद्र सरकारने करोड आता जवळपास काहीतरी सरकारने 1,20,000 कोटीची मागणी केलेली आहे की आम्हाला पैसे द्या, परंतु जे आपल्या हक्काचे GSTचे पैसे आहेत तेही केंद्र सरकार आपल्या राज्याला देत नाही. त्यामुळे सरकारची अजून बिकट अवस्था चाललेली आहे आणि याच्यामधून मार्ग कसा निघेल हे त्यांनाच माहिती.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.